विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. जर तुम्ही अन्न आणि औषध प्रशासन विभागाची जी जाहिरात आली होती त्यासाठी अप्लाय केलं असेल तर आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीमध्ये जो नॉन टेक्निकल पार्ट त्यांनी syllabus मध्ये सांगितला होता त्याच्यामध्ये त्यांनी दोन ऍक्ट आपल्याला अभ्यासायला सांगितलेत. पहिला आहे RTI 2005, माहितीचा अधिकार अधिनियम 2005. दुसरा आहे RTS 2015 म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015. विद्यार्थी मित्रांनो, RTI म्हणजे माहितीचा अधिकार आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्वाचा असतो. आजच्या सेशनमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी माहिती कळणार आहे RTI बद्दल, म्हणजे काय, तुम्हाला त्याचा वापर तुमच्या दैनंदिन जीवनात देखील करता येईल. आता तर मार्क्स पण आहे ना राव, म्हणजेच आपल्याला 2 ते 3 प्रश्न ती RTI वर या ऍक्टवर विचारतील, ते देखील आपल्याला आउट ऑफ मार्क्स तिथे मिळवायचे, एक देखील क्वेश्चन चुकला नाही पाहिजे. त्यासाठी मी काय केलंय, मी आतापर्यंत जे PYQs आहे, MPSC असेल, TCS असेल, यांनी कशा पद्धतीने RTI या ऍक्टवरती क्वेश्चन्स विचारले, डायरेक्ट PYQs घेतलेत. ते PYQs आपण बघूया, त्याची उत्तरं काय, त्याच्या संदर्भाने त्या ऍक्ट बद्दल तुम्हाला काय माहिती असली पाहिजे, सगळं या सेशनमध्ये मी कंप्लीट करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्यापैकी RTI act तुमचा या सेशनमध्ये कंप्लीट होईल, संपूर्ण होणार नाही पण बऱ्यापैकी इथे होणार आहे. यासोबतच जर तुम्हाला याच्या संदर्भाने आपली बॅच देखील आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. याच्यामध्ये ना ऑल syllabus कव्हर होतो, टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही पोस्टचा syllabus, म्हणजे गट ब ची जी पोस्ट आहे ना, सिनियर टेक्निकल असिस्टंट असेल गट क ची, आणि गट ब ची जी आहे ना अनालिटिकल केमिस्ट म्हणजे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ, दोन्ही पोस्टचा syllabus, all syllabus technical non technical तुम्हाला एकाच बॅचमध्ये मिळणार आहे. जॉईन व्हायचं असेल तर आपलं गुगल प्ले स्टोअरला ॲप्लिकेशन आहे PDK Academy, जा सर्च करा आणि इन्स्टॉल करून घ्या. काही अडचण असेल तर या नंबरला कॉल करू शकता. यासोबतच आमचे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात नेहमी अपडेट असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला अपडेट राहायचंय ना तर आमचे इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, याला कनेक्ट तुम्ही असलं पाहिजे, लगेच जाऊन फॉलो करून घ्या. चला आजच्या सेशनमध्ये आपण काय करणार आहे की माहिती अधिकार याच्यावरती काय काय क्वेश्चन्स विचारले होते ते क्वेश्चन्स मी इथे घेतलेत. विद्यार्थी मित्रांनो, एवढंच नाही तर तुम्हाला ना या ठिकाणी मी तुम्हाला तो क्वेश्चन्स कोणत्या एक्झाम मध्ये कितव्या नंबरच्या क्वेश्चनला आलाय आणि किती तारखेला ती एक्झाम झाली होती ते देखील मी इथं घेतलेलं आहे. म्हणजे ना तुमचं एक परफेक्ट म्हणजे कसा क्वेश्चन आला, त्याच्या संदर्भाने काय अभ्यासायचं डिटेल आपण इथे बघणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. ओके, चलो.
चला एकदा बघूया काय क्वेश्चन आहे. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 खालीलपैकी कोणत्या दृष्टीने गरजेचा आहे? विद्यार्थी मित्रांनो, आता असे जे क्वेश्चन्स असतात ना, तर यांचं बऱ्यापैकी उत्तर हे ऑल ऑफ अबोव्ह असतं. म्हणजे कसं ओळखायचं, जर अशा संदर्भाने प्रश्न आला तर अशा वेळेस त्या कायद्याच्या रिलेटेड जर पॉझिटिव्ह गोष्टी मांडलेल्या असतील, त्याच्यासाठी थोडा तरी बघावंच लागेल ना राव, RTI नेमकं काय आहे. डायरेक्ट तुम्ही काहीच नाही बघितलं आणि ऑल ऑफ the above करू नाही शकत. तर ॲटलिस्ट तुम्ही एकदा कायदा जरी वाचला तरी तुम्हाला त्या कायद्याच्या संदर्भाने पॉझिटिव्ह गोष्टी जर तिथं सांगितल्या तर त्याचं उत्तर आपल्याला काय करायला पाहिजे, वरीलपैकी सर्व किंवा ऑल ऑफ the above अशा पद्धतीने बघूया नीट. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 खालीलपैकी कोणत्या दृष्टीने गरजेचा आहे? हा प्रश्न CDPO ला विचारला होता. 77 नंबरचा प्रश्न होता. 24 जानेवारी 2016 ला हा क्वेश्चन विचारला होता. बघा, माहितीचा अधिकार 2005च्या संदर्भाने विचारले. लोकशाहीमध्ये माहितगार नागरिक होण्यासाठी बरोबरच आहे ना, म्हणजे RTI ऍक्टचा तो उद्देशच असा आहे. म्हणजे हे सगळं कशासाठी बनवलंय की लोकशाहीमध्ये जे नागरिक आहे ते माहितगार व्हावे, त्यांना कळलं पाहिजे, त्यांना माहिती भेटली पाहिजे, माहितीत पारदर्शकता आणून कार्यशील लोकशाही बनवण्यासाठी. सोबतच जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये जेव्हा एखादा सरकारी किंवा सार्वजनिक प्राधिकरण असेल तर त्यांना पण कळणार आहे की लोक ही माहिती मागू शकतात, म्हणजे त्या माहितीमध्ये पारदर्शकता येईल. हे करेक्ट आहे, हे पण करेक्ट आहे. पुढे बघा, भ्रष्टाचाराला आळा घालून राज्य शासन व त्याच्या यंत्रणांना जनतेला जाब देण्यास उत्तरदायी बनवण्यासाठी, बरोबर आहे. का बरोबर आहे? कारण काय होईल, जर RTI ऍक्टमुळे काय होईल की आता सरकारी जी प्राधिकरणं आहेत, म्हणजे सार्वजनिक प्राधिकरण असेल, राज्य सरकार असेल, तर यांना ना आता काय होणार, जी जेवढी राज्य सरकारे आहेत भारतामध्ये तर त्या सगळ्यांना आता माहिती असेल की आपण उत्तरदायी आहोत लोकशाहीमध्ये या ऍक्टनुसार, की लोक माहिती मागतील ती आपण प्रोव्हाइड केली पाहिजे एका वेळेमध्ये, बरोबर आहे. म्हणजे अशा प्रश्नाचं उत्तर हे नेहमी वरीलपैकी सर्व असं असतं. म्हणजे या ठिकाणी चौथा ऑप्शन काय आहे, बरोबर आहे. कळलं तुम्हाला? आता एक ट्रिक देऊन ठेवतो. अशा संदर्भाने काही कलम विचारले नाही, त्या ऍक्ट रिलेटेड काहीच आर्टिकल नाहीये आणि एक पॉझिटिव्ह थिंकिंगने उत्तर या ठिकाणी ऑप्शन्स जर दिलेले असतील तर वरीलपैकी सर्व असण्याचे जास्त चान्सेस आहे. पण डायरेक्ट गोळ्या मारल्या तर मग उत्तर चुकेल. ऍटलिस्ट तुम्हाला तो कायदा एकदा वाचावाच लागेल. यस, चला दुसरा प्रश्न बघूया. माहितीच्या अधिकारासंबंधीचे अर्ज. बघा, माहितीच्या अधिकारासंबंधीचे अर्ज ऑनलाईन भरण्याची सोय करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आता भारतामधील पहिले राज्य जे RTI जो आहे तो ऑनलाईन भरण्याची सोय केलेली आहे. हा प्रश्न जो आहे विद्यार्थी मित्रांनो टॅक्स असिस्टंट MPSC ला विचारलाय. 124 नंबरचा प्रश्न आहे, 2017 त्यांनी तो विचारला होता. प्रश्न उत्तर बघा, गुजरात असेल, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय, MPSCच्या अंडर ही TCS IBPS काम करतं ना, म्हणजे महाराष्ट्राच्या अंडर काम करतोय. तर जेव्हा जेव्हा असे प्रश्न असतात ना तेव्हा फोकस असतो तो महाराष्ट्रावरती असतो.
त्यामुळे आणि आता आपल्याला इथं शिकायला पण भेटणार आहे, त्यामुळे विचार आधी महाराष्ट्रापासून करायचा. आता इथे बघा, तर आता इथं उत्तर तुम्हाला सांगून ठेवतो की भारतामध्ये ना तर पहिले जे राज्य आहे ज्यांनी ऑनलाईन प्रणाली विकसित केली होती RTI साठी, म्हणजे आपले सरकार या पोर्टलवरून पण आपण फॉर्म भरू शकतो ना, तर महाराष्ट्र हे उत्तर बरोबर आहे. दोन प्रश्नांची उत्तर व्यवस्थित लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. MPSC एवढ्या हार्ड लेवलने तर क्वेश्चन TCS अजिबातच विचारत नाही, पण आपण MPSCच्या या ठिकाणी रेफर घेतोय, कारण जसेच्या तसेच प्रश्न तुम्हाला TCS मध्ये बघायला भेटणार आहे. कारण ना मी सगळा कायदा 3 ते 4 वेळेस नीट बघितला, पुन्हा आता शिकवायचा म्हणून बघितला, हेच जसेच्या तसे क्वेश्चन्सच विचारावे लागतात, कारण याच्यापेक्षा आता वेगळे क्वेश्चन्सच तयार होणार नाहीयेत. चला पुढे बघूया, तिसरा प्रश्न नीट बघून घ्या. माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कलम 6(3), आता आर्टिकल सुरू झालंय बरं का विद्यार्थी मित्रांनो. कलम 6(3) अन्वये अन्य सार्वजनिक प्राधिकरणाकडे किती दिवसात अर्ज हस्तांतरण करणे भाग असते. बघा म्हणजे आता ना हा उद्योग निरीक्षक ही जी एक्झाम होती ना त्याच्या पेपर 2 मध्ये 35वा प्रश्न आहे, तुम्ही चेक करू शकता. तर तो विचारलाय आत्ताच 2023 मध्ये. आता तुम्हाला ना आर्टिकल 6 माहिती असलं पाहिजे, बरोबर. आर्टिकल 6 नुसार म्हणजे आर्टिकल 6 जे आहे तर त्याच्यामध्ये काय सांगितलं त्यांनी का हे याच्यानुसार समजा असं केलं तुम्ही एका वेगळ्याच प्राधिकरणाकडे, म्हणजे ना समजा तुम्ही आपले सरकार हे जे पोर्टल आहे त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय केलंय, RTI भरलाय आणि आता त्यांच्याकडे ती माहिती नाहीये, ती माहिती समजा तुम्ही DFSL ला विचारली, बरोबर. आता आपण एक्झाम दिली DFSL ला, आपण RTI टाकला होता, तर ते DFSL बद्दल तर त्यांना काही माहिती नाही, तर ते अन्य प्राधिकरण ज्याच्या रिलेटेड ती माहिती मागितली त्यांच्याकडे ते ट्रान्सफर करतात. आता हे ट्रान्सफर करण्याचा कालावधी त्यांनी विचारलाय. आता लक्षात ठेवा आर्टिकल 6 कलम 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 6, कलम 6, आर्टिकल 6 काय सांगतं, तर आर्टिकल 6 सांगतं की तुम्ही जी माहिती एखाद्या प्राधिकरणाकडे विचारली त्यांच्याकडे ती नाहीये, त्यांना तो अर्ज आता ट्रान्सफर करायचा, तर किती कालावधी आहे हे आर्टिकल 6 या RTI या ऍक्टमध्ये सांगितलेलं आहे. तर कलम 6 काय सांगतंय, जर अन्य प्राधिकरणाकडे जर तो ट्रान्सफर करायचा असेल तुम्ही केलेला अर्ज, तर 5 दिवसांच्या आत तो तुम्हाला ट्रान्सफर करावा लागतो. नीट बघा, अर्ज मिळाल्याच्या तारखेपासून 5 दिवसांपेक्षा अधिक विलंबाने नाही, करेक्ट आहे. बाकीचे एवढे दिवस त्यांना ट्रान्सफर करायला लागले तर मग त्याची माहिती कधी भेटणार, हा एक लॉजिक तुम्ही इथे वापरू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो कलम 6 आर्टिकल 6 काय आहे RTI कळलं तुम्हाला, म्हणजे ट्रान्सफर आहे, जो तुम्ही ऍप्लिकेशन केलं ते ट्रान्सफर करण्याच्या संदर्भाने कलम 6 आहे. 5 दिवसांच्या आतमध्येच तुम्हाला ते दुसऱ्या प्राधिकरणाकडे ट्रान्सफर करावं लागेल, करेक्ट आहे. इथपर्यंत क्लिअर झालं. पुढचा बघा, व्यवस्थित प्रश्न बघा. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत कोणते कलम त्रयस्थ पक्षाच्या, त्रयस्थ पक्ष म्हणजे काय रे, थर्ड पार्टी, बघा, त्रयस्थ पक्षाच्या माहितीशी संबंधित आहे. आता बघा, हा जो प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, उद्योग निरीक्षकलाच पेपर 2 मध्ये 36वा प्रश्न आहे. आता जस्ट 2023 मध्ये एक्झाम झालेली आहे. थर्ड पार्टी जे आहे, त्रयस्थ पक्ष आहे, याच्या संदर्भाने माहिती त्यांनी दिलेली आहे आर्टिकल 11 मध्ये. आर्टिकल 11 कलम 11 मध्ये त्यांनी एक लक्षात ठेवायचं. आता कलम 11 काय आहे, आर्टिकल 11 काय आहे, ते आहे थर्ड पार्टीशी निगडीत, बरोबर, त्रयस्थ पक्षाच्या संदर्भाने कलम 11 आहे. मग आता याच्यात त्यांनी ते सांगितलं की कोणते कलम हे त्रयस्थ पक्षाच्या माहितीशी संबंधित आहे, कलम 10, 11, 12, 13. आता जस्ट तुम्हाला सांगितलं. कलम 11 जे आहे ते काय आहे, कलम 11 जे आहे ते थर्ड पार्टी याच्या जे थर्ड पार्टी आहे, त्रयस्थ पक्ष आहे, त्याच्या माहितीशी संबंधित आहे. आता तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कलम 6 कळतंय, आता तुम्हाला कलम 11 देखील माहिती झालेला आहे. चला पुढच्या सेशन आपण बघूया, सॉरी पुढचा प्रश्न आपण बघूया. सेशन कसं बघणार मध्ये सोडून. चलो, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा कायदा लागू नसणाऱ्या संघटनांची माहिती कोणत्या अनुसूचीत दिलेली आहे? आता विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न जो आहे तो उद्योग निरीक्षकलाच विचारला होता पेपर 2 मध्ये, 39वा क्वेश्चन आहे, 2023 ला त्यांनी विचारला. विद्यार्थी मित्रांनो, माहिती मागवायची तर तुम्ही कुठलीही माहिती मागू नाही शकत. तर त्यांनी काय केलं की एक अनुसूची बनवली, म्हणजे जसं बुक असताना आपण परिशिष्ट जोडतो ना खाली, परिशिष्ट 1, परिशिष्ट 2, तशा अनुसूची असतात एखाद्या कायद्याला. तर त्यांनी दुसऱ्या अनुसूचीमध्ये लक्षात घ्या, दुसरी जी अनुसूची आहे तर ती त्याच्यामध्ये त्यांनी ना टोटल 26 संघटना सांगितल्यात, बरोबर. त्यांनी दुसऱ्या संघटना म्हणजे दुसरी जी अनुसूची आहे तर ही जी अनुसूची आहे त्याचा संदर्भ कोणाशी आहे, तर त्याचा संदर्भ आहे आर्टिकल 24शी. तर कलम 24 नुसार त्यांनी एक दुसरी अनुसूची बनवलेली आहे RTI act मध्ये. परत एकदा आर्टिकल 24 कलम 24 जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक दुसरी अनुसूची बनवली, पहिली दुसरी बनवली. दुसऱ्या अनुसूचीमध्ये त्यांनी 26 संघटना, हे सगळं महत्वाचं बरं का, हे याच्यावर 100% प्रश्न विचारतील, याच्यावरतीच विचारण्याचे जास्त चान्सेस आहेत. आता कोणत्या संघटना ते देखील विचारतील, ते थोड्या थोड्या वेळात आपण बघणार आहे. आर्टिकल 24 ह्याच्यामध्ये त्यांनी दुसरी अनुसूची बनवली, याच्यामध्ये 26 संघटना त्यांनी इन्क्लूड केल्या. आता ह्या 26 संघटनेमध्ये दुरुस्त करण्याचा अधिकार त्यांनी केंद्राला ठेवला, हे पण महत्वाचं. म्हणजे त्यांनी कलम 24 नुसार दुसरी अनुसूची बनवली, त्याच्यामध्ये अशा संघटना घेतल्या की त्याच्या संदर्भाने तुम्हाला माहिती भेटणार नाही, ती माहिती देणार नाही. त्याच्या 26 संघटना आहेत आणि या संघटना कोणत्या आहेत त्या बदलायच्या, त्याच्या दुरुस्ती करण्याचा अधिकार त्यांनी केंद्र सरकारला दिलेला आहे, बरोबर आहे. आता दोन प्रश्न इथे निर्माण होतात की या 26 संघटना कोणत्या, सोबतच दुसरं काय लक्षात ठेवायचं आपल्याला याच्या संदर्भाने की ही अनुसूची किती नंबरची आहे, तर द्वितीय अनुसूची लक्षात ठेवावं लागेल, करेक्ट.
कलम 24 द्वितीय अनुसूची, दुसरी अनुसूची याच्यामध्ये त्यांनी अशा संघटना घेतल्या की हा कायदा त्यांना लागू होत नाही, तुम्ही म्हणजे ह्या कायद्याअंतर्गत तुम्ही त्यांच्याकडून काहीही माहिती तुम्हाला देणार नाही. आता याच्यात कोणते आहे, जसं CBIचं काय चाललंय, तुम्ही काही गुप्त वार्ता काय चाललंय, म्हणजे जे डिपार्टमेंट आपण बघणार IB असेल, CBI असेल, यांच्या संदर्भात तुम्ही IB ला एखादा अर्ज करून त्यांची माहिती तुम्ही काय काय गुप्त माहिती तुम्हाला कळली अशी माहिती तुम्ही मागवू शकत नाही. चला पुढचा प्रश्न बघूया. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मध्ये किती प्रकरणं आणि किती कलम आहेत? तुम्ही म्हणाल सर एवढा सोपा प्रश्न येतो. यस, विचारला जातो. हा आहे उद्योग निरीक्षक मुख्य परीक्षेला गट क ची ही एक्झाम होती MPSC ची. प्रश्न क्रमांक 23 2022 ला विचारला होता. याच्यामध्ये 5 प्रकरणं आणि 30 कलम आहेत का किंवा काय आहे, 6 प्रकरणे 30 कलम आहेत का, 5 प्रकरणे 35 कलम आहेत का? तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचंय की याच्यामध्ये हा जो RTI act आहे त्याच्या 6 प्रकरणं आणि 31 कलम आहेत. बस 31च कलम आहेत. नीट लक्षात ठेवा. नवीन काहीतरी तुम्हाला इथं शिकायला भेटलंय. सेम अशा पद्धतीचेच प्रश्न तुम्हाला विचारले जातील. नाही तर तुम्ही जेव्हा पेपर द्याल आल्यानंतर त्याच्यानंतर ते आपल्याला एक शीट देतात, रिस्पॉन्स शीट असते, तुम्ही काय करेक्ट आन्सर दिलंय त्याच्यामध्ये बघा, याच्यापेक्षा वेगळा क्वेश्चन्सच तुम्हाला सापडणार नाही. कारण सगळे क्वेश्चन्स मी बघितले, याच्यापेक्षा आता वेगळा क्वेश्चनच राहत नाही, एवढेच प्रश्न रिपीटेडली विचारले जातात. आता काय कळलं आपल्याला की हा जो RTI act आहे ना 2005चा, तर याच्या 6 प्रकरणं आहेत रे बाबा, 31 कलम तिथे दिलेत, म्हणजे 31 कलम आपल्याला बघावे लागतील. ऍप्लिकेशनवर मी तुम्हाला डिटेलमध्ये ते शिकवणार आहे की 31 कलम नेमकं कशाच्या संदर्भाने आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन देखते हैं. प्रथम अपिलावरील निर्णय प्राप्त झाल्यानंतर किती दिवसात दुसरे अपील दाखल करता येईल? हा प्रश्न आहे उद्योग निरीक्षकलाच विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा ना आपण एखादी माहिती मागवतो तर त्यानंतर ती माहिती दिली जाते. साधारणतः तो कालावधी तुम्हाला मी सांगणारच आहे. सोबतच तुमचं तुमचं मन भरलं नाही, तुम्ही व्यथित झालात की चुकीची माहिती दिली, माहिती दडवली, तर तुम्ही त्याला ऑब्जेक्शन घेऊ शकता, म्हणजे अपील करू शकता. त्याला म्हणतात प्रथम अपील. आणि तिथं सुद्धा तुम्हाला असं वाटलं की त्या अधिकाऱ्याने सुद्धा तुम्हाला प्रॉपर माहिती देत नाहीये, तुम्हाला न्याय भेटला नाही, तर तुम्ही द्वितीय अपील सुद्धा म्हणजे राज्य माहिती आयोग असेल, केंद्र माहिती आयोग असेल यांच्याकडे करू शकता. तर त्यांनी आता आपल्याला विचारलंय की प्रथम अपील तुम्ही समजा झालं तुमचं आणि तुम्ही तरी व्यथित झाला तर किती दिवसात तुम्हाला दुसरे अपील करता येईल. म्हणजे आता याच्या संदर्भाने तुम्हाला काही माहिती असली पाहिजे, ते म्हणजे प्रथम अपील जे आहे ते अगोदर माहिती पाहिजे. समजा तुम्ही एखादी माहिती मागवली आणि ती माहिती मागवल्यानंतर जर तुम्ही दुसरीकडे अर्ज केलेला असेल तर तो ट्रान्सफर करायला 5 दिवस लागतात, 5 दिवसाच्या आत करायचं. त्यानंतर तुम्हाला ती माहिती देतील 30 दिवसांमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही व्यथित झालात की प्रॉपर माहिती भेटली नाही तर तुम्ही ती प्रथम अपील जो अधिकारी त्यांना द्यावं लागतं की प्रथम अपील अधिकारी कोण आहे, तर त्यांच्याकडे तुम्ही 30 दिवसांमध्ये त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही 30 दिवसांमध्ये अर्ज करू शकता की अमुक अमुक माहिती मला दिली, त्याच्यावर माझा अपील आहे आणि या संदर्भाने मी व्यथित झालेलो आहे, तर ते प्रथम अपील अधिकाऱ्याकडे तुम्ही अर्ज करावा लागतो. तो किती दिवसात करायचा असं त्यांनी सांगितलं तर 30 दिवसात करता येतो. पण योग्य कारण जर तुम्ही दिलं तर 45 दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही तो अर्ज करू शकता, पण योग्य कारण तुमच्याकडे असलं पाहिजे. यस, कळलं इथपर्यंत? म्हणजे तुम्ही एखादी माहिती मागवली तर तो अधिकारी, तो कन्सर्न जे डिपार्टमेंट आहे ते तुम्हाला 30 दिवसात माहिती देतात. असं दिवसांवर विचारतात बरं का. समजा तुम्ही एखाद्याला अर्ज केला, तो दुसऱ्या प्राधिकरणाकडे आहे, त्याला ट्रान्सफर करायला किती दिवस? 5 दिवसाच्या आतमध्ये. त्याने समजा ट्रान्सफर केला किंवा तुम्ही डायरेक्ट अर्ज त्याच डिपार्टमेंटला केला तर 30 दिवसामध्ये ते माहिती अधिकारी तुम्हाला ते माहिती अधिकारी माहिती देतील. तुम्ही त्याने व्यथित झाला का, चुकीची माहिती दिली, मला व्यवस्थित माहितीच भेटली नाही, तर तुम्ही प्रथम अपील करणार आहे. प्रथम अपील तेच सांगतील की कुठं करायचं. प्रथम अपील तुम्ही 30 दिवसात करू शकता. 30 दिवसात झाल्यानंतर जर तुम्हाला योग्य उत्तर भेटलं नाही, तुम्ही व्यथित आहे तरी सुद्धा, तर तुम्ही 45 दिवसांमध्ये समजा उत्तर भेटलं नाही तर तुम्ही द्वितीय अपील करता, बरोबर आहे, ते तर आता आपण बघणार आहे. पण प्रथम अपील जर तुम्हाला 30 दिवसात करायला जमलं नाही, तुमचा ऍक्सिडेंट झाला, काहीतरी एक जेन्युइन रिझन असेल, ॲट that time तुम्हाला 45 दिवस ते देतात. 45 दिवसामध्ये तुम्ही ते अपील करू शकता. आता बघा द्वितीय अपील संदर्भाने तर त्यांनी आर्टिकल, आता आपण काय बघतो माहिती का, आपण आपला प्रश्न हा नव्हताच, मी तुम्हाला एक्स्ट्रा माहिती तिथे दिली कारण मला तुम्हाला RTI पण शिकवायचं आहे. त्यांनी प्रश्न विचारला की प्रथम अपील झाल्यानंतर दुसरे अपील कधी करायचं, तर त्याच्यासाठी एक आर्टिकल आहे. त्याच्यासाठी दुसरे अपील करण्यासाठी आपल्याला त्यांनी आर्टिकल 19 नुसार काही माहिती दिलेली आहे. बघा कलम 19 काय सांगतं ते एकदा बघा. जर कलम 19 नुसार तुम्ही प्रथम अपील केलं, तुम्ही तरी व्यथित आहात, तर तुम्ही 90 दिवसांमध्ये, दुसरं अपील करू शकता. करेक्ट. आता पहिलं अपील ते सांगतात, दुसरं अपील तुम्ही राज्य माहिती आयोग असेल किंवा केंद्र माहिती आयोग असेल तर दुसरं अपील तुम्ही त्यांच्याकडे करता, 90 दिवस त्या तुम्हाला कालावधी असतो. कळलं? ट्रान्सफर करायला 5 दिवस, पहिलं अपील ट्रान्सफर केल्यानंतर माहिती यायला 30 दिवसांपर्यंत, माहिती आली तुम्ही व्यथित आहात, पहिलं अपील तुम्ही 30 दिवसात किंवा काही जेन्युइन रिझन असेल तर 45 दिवस. पहिलं अपील झाल्यानंतर दुसरं अपील तुम्ही माहिती ज्या राज्य माहिती आयोग, केंद्र माहिती आयोग यांच्या 90 दिवसांपर्यंत तुम्ही ती माहिती म्हणजे दुसरं अपील करू शकता. इथपर्यंत कळलं? चला, भरपूर माहिती तुम्हाला मी या संदर्भाने दिलेली आहे. तुमचा ऍक्ट मी कंप्लीट करण्याचा इथे प्रयत्न करतोय. माहिती अधिकार कायदा 2005 नुसार प्रथम अपीलीय अधिकारी यांनी प्रथम अपिलाचा निर्णय किती दिवसात द्यावा? निर्णय किती दिवसात द्यावा? आत्ताच उत्तर सांगितलं ना मी, आत्ताच सांगितलं. नीट बघूया. 30 दिवसात, हो सर म्हटले होते. दुसरं, अपवादात्मक परिस्थितीत कारणे नोंदवून 45 दिवसात, हो हे पण आत्ताच सांगितलं मी. अशी कोणतीही कालमर्यादा दिली नाही. तुम्ही पूर्ण म्हातारे झाले तरी माहिती येईना, अजून वाट बघता, असं चालेल का? मग तो कायदाच कशाला बनवला? असे काही उत्तर असूच शकत नाही. मग तुम्ही हे माहिती जरी नसतं तर सी ज्याच्यामध्ये ते कट करू शकता, सी ज्याच्यामध्ये आहे ते कट करू शकता. मग याच्यामध्ये बघा करेक्ट आहे ए आणि बी खरे आहे. यस, सिंपल होतं. पुढचा प्रश्न बघूया.
माहिती अधिकार कायद्याअंतर्गत मागितलेली माहिती जेथे व्यक्तीच्या जीवित किंवा अथवा स्वातंत्र्याशी संबंधित असेल, हे मात्र महत्वाचं आहे, ती माहिती विनंती अर्ज प्राप्त झाल्यानंतर किती दिवसाच्या आत देण्यात यावी? हा टेक्निकल असिस्टंटला मुख्य गट क 59वा नंबरचा प्रश्न आहे 2022ला. विद्यार्थी मित्रांनो, जर समजा एखादी, आता त्यांनी याच्यासाठी कलम 7 मध्ये माहिती दिलेली आहे, कलम 7 जे आहे, आर्टिकल 7 जे आहे ना, तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एखादी माहिती मागितली आहे ती एखाद्या व्यक्तीच्या जीवित किंवा स्वातंत्र्याशी जर निगडीत असेल तर त्या प्राधिकरणाने ती माहिती फक्त 48 तासाच्या आतच द्यायची. नीट बघा बरं का, खूप ट्विस्ट आहे. एखादी माहिती मागवली तुम्ही, तुमच्या स्वातंत्र्याशी संबंधित आहे, तुमच्या जीविताशी संबंधित आहे, तर ते प्राधिकरण तुम्हाला 48 तासातच माहिती देईल, हे कलम 7 सांगतं, आर्टिकल 7 सांगतं. पुढचा प्रश्न बघा, माहिती अधिकार कायदा 2005च्या कक्षेतून वगळली असल्याने खालील कोणती संस्था या कायद्याअंतर्गत येत नाही? आता आठवतंय तुम्हाला ना, मी आता जस्ट सांगितलंय कोणत्या कलमामध्ये सांगितलंय, कलम 24 मध्ये सांगितलं. कलम 24 मध्ये त्यांनी द्वितीय अनुसूची बनवली, त्या द्वितीय अनुसूचीमध्ये त्यांनी 26 संघटना घेतल्या, त्याच्या दुरुस्ती करण्याचा अधिकार केंद्राला दिला आणि याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की ह्या 26 संघटनांबद्दल तुम्ही माहिती मागू नाही शकत. महत्वाच्या संघटना मी इथे सांगतो, 26च्या 26 संघटना मी तुम्हाला ऍप्लिकेशनवर सांगणार आहे. पहिली आहे CBI, सीबीआयच्या रिलेटेड माहिती तुम्ही मागू शकत नाही. इंटेलिजन्स ब्युरो, बरोबर, याच्या संदर्भाने तुम्ही माहिती मागू शकत नाही. एनएसजी कमांडोज आहेत ना, NSG आठवतंय तुम्हाला, NSG म्हणजे काय, नॅशनल सिक्युरिटी गार्ड्स, त्याच्या संदर्भाने तुम्ही माहिती मागू शकत नाही. आसाम रायफल याच्या संदर्भाने तुम्ही माहिती मागू शकत नाही. किंवा अंमली पदार्थ विरोधी जी यंत्रणा आहे, अंमली पदार्थ विरोधी म्हणजे नार्कोटिक्सच्या रिलेटेड जी यंत्रणा आहे त्याच्या संदर्भाने तुम्हाला माहिती भेटणार नाही. म्हणजे या 26 संघटना त्यांनी वगळलेल्या आहेत या कायद्याने. असे वगळलेले क्वेश्चन्स म्हणजे एक्सेप्शनल केसेस तिथं विचारलेच जातात. इथं प्रश्न आलेला आहे, म्हणजे या 26 संघटना एकदा तुम्हाला बघाव्याच लागणार आहे. यस, आता मी तुम्हाला महत्वाच्या संघटना इथे सांगितल्यात. मग आता इथे बघा, माहिती अधिकार कायदा 2000 कोणती संघटना वगळली, एकदम सरळ सोपं विचारलेला प्रश्न असा आहे, तो आपण इथे बघणार आहे. बघूया, बघा इथे कोणता प्रश्न विचारलाय. अंमली पदार्थ विरोधी संघटना आहे ना, वगळलेल्या संघटना त्यांनी, बरोबर, 2005च्या कक्षेतून वगळली असल्याने खालील कोणती संस्था या कायद्याअंतर्गत येत नाही? तर CBI, IB, Assam rifle, अंमली पदार्थ विरोधी यंत्रणा, आणखी किती राहिल्या, तेवढ्या 22-23 संघटना सगळ्या, बरोबर. म्हणजे 26 संघटना आपल्याला माहितीच असल्या पाहिजे. आता कोणतंही विद्यापीठ वगैरे ते घेतलेले नाहीये, सगळे विद्यापीठ कव्हर केलं, म्हणजे याच्यामध्ये फक्त ए असं यायला पाहिजे. इतका सरळ सिंपल क्वेश्चन त्यांनी विचारलेला होता. चलो नेक्स्ट, माहिती अधिकार कायदा 2005 ने कोणत्या कायद्याची जागा घेतली? आता त्यांनी एक कलम टाकला. हा प्रश्न ना क्लर्कला विचारलेला आहे MPSC मध्ये, 71 नंबरचा क्वेश्चन आहे. तर त्यांनी ना <clears throat> सगळ्यात शेवटी अगदी कलम 31 मध्ये सगळ्यात शेवटी त्यांनी शेवटच्या कलमात सांगितलं, 31 कलम आठवतं ना, 6 प्रकरण, तर कलम 31 सगळ्यात शेवटचं कलम, कलम 31 मध्ये सगळ्यात शेवटी जाता जाता त्यांनी सांगितलं की माहितीचे स्वातंत्र्य कायदा 2002 याची जागा हा आता RTI घेणार आहे. तर त्यांनी हेच विचारलंय की कलम 31 तुम्हाला माहिती पाहिजे, तो कशाच्या संदर्भाने आहे, माहितीचे स्वातंत्र्य कायदा 2002च्या संबंधाने. म्हणजेच हा जो RTI आहे त्यांनी कलम 31 याच्यामध्ये, या RTI मध्येच त्यांनी कलम 31 जे सांगितलं ते याची जागा याने घेतली असं सांगितलं. कळलं तुम्हाला? कलम 31 RTIचं कलम 31 माहितीचे स्वातंत्र्य कायदा 2002. सरळ सिंपल क्वेश्चन होतं, जास्त काही डोकं लावायची त्याला बिलकुलच गरज नव्हती. माहितीच्या अधिकाराचा अर्ज दाखल करण्याकरिता वयाचा काय निकष सांगितलेला आहे, किती वय तुमचं असलं पाहिजे? लावा बरं लॉजिक, चुकणार तुम्ही 100%. कायदा वाचला नसेल तर चुकणार. क्लर्कला विचारलंय, मुख्यला विचारलेला क्वेश्चन आहे. 84 नंबरला क्वेश्चन तुम्ही चेक करू शकता, 2022ला ते 13 ऑगस्टला क्वेश्चन विचारलेला होता हा. तर ते वय किती सांगितलंय तुम्हाला, जर तुमचं वय किती असलं पाहिजे, तर विद्यार्थी मित्रांनो आर्टिकल 3 महत्वाचं आहे. आर्टिकल 3 कलम 3 मध्ये त्यांनी वयाचा निकष सांगितलाय. कलम 3 मध्ये ते सांगतात की तुम्हाला जर माहिती पाहिजे ना RTI नुसार, तर तुम्हाला काय काही वय म्हणजे तुमचं वयाबद्दल त्यांनी काहीच सांगितलेलं नाही. तुम्ही 18 वर्ष पूर्ण असले पाहिजे नाही, वयाचा काहीही निकष त्यांनी इथे दिलेला नाहीये. तर मग या ठिकाणी काय निकष सांगितला, तर वयाचा कोणताही निकष त्यांनी या कायद्या अंतर्गत माहिती मागविण्यासाठी कोणताही वयाचा निकष असणार नाही असं त्यांनी कलम 3 मध्ये सांगितलं. कळलं तुम्हाला? उत्तर पण भेटलंय. चला पुढचा प्रश्न नीट बघा. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 ची दुसरी जी अनुसूची आहे आत्ताच पाहिलंय आणि कोणत्या कलमाशी संबंधित आहे, आत्ताच सांगितलंय तुम्हाला की कलम 24 जे होतं तर त्या कलम 24 नुसार त्यांनी दुसरी अनुसूची बनवली. 26 संघटना टाकल्या की त्याच्या संदर्भाने तुम्ही माहिती मागवू शकत नाही, ती वगळलेली आहेत त्या संघटना, 26 संघटना, आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार त्यांनी केंद्राला दिलेला आहे. चलो नेक्स्ट, माहिती देण्यापासून अपवाद. आता कलम 24 बद्दल मी बोलत नाहीये, आता मी कलम 24 बद्दल नाही बोलत, मी म्हणतोय की माहिती देण्यापासून काही अपवाद त्यांनी सांगितले. हे माहितीचा अधिकार अधिनियमाच्या कोणत्या कलमाशी संबंधित आहे? विद्यार्थी मित्रांनो कलम 8 तुम्हाला माहिती असलं पाहिजे, आर्टिकल 8. आता आर्टिकल 8 म्हणजे कलम 8 मध्ये त्यांनी असं सांगितलं की आता कलम 24 वेगळा आहे, त्या संघटना आहेत त्याच्या संदर्भात तुम्ही माहिती नाही मागू शकत. कलम 8 मध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जर म्हटले की रशिया आणि मोदींमध्ये एक गुप्त करार झाला होता अमुक अमुक ठिकाणी, त्याची माहिती द्या, देणार नाही, तो अपवाद असेल, कलम 8 सांगतोय. तुम्ही म्हटलं तुम्ही अशी माहिती मागवता की भारताच्या स्वातंत्र्याशी किंवा काही गुप्त कराराशी संबंधित असेल, भारताच्या सार्वभौमत्वाला त्याच्यामुळे ठेच पोहोचेल अशी माहिती असेल, ती अपवाद आहे, ती तुम्हाला भेटणार नाही. तुम्ही अशी माहिती मागवली की त्या माहितीमुळं एखाद्या व्यक्तीचे जे व्यक्तिगत जीवन असेल किंवा त्याची शारीरिक सुरक्षा असेल ती धोक्यात येईल, म्हणजे तुम्ही काही माहिती मागू, म्हणजे एक मर्यादित तुम्ही माहिती मागू शकता. हे ज्या काही कलम 8 मध्ये त्यांनी आता तुम्हाला सांगितलं ना, जसं भारताची सार्वभौमत्व, गुप्त करार असेल किंवा एखादी माहिती पब्लिश नाही करायची असं गव्हर्नमेंटचं धोरण असेल, ती माहिती तुम्हाला भेटणार नाही, ती अपवाद असेल. हे यांनी आर्टिकल 8 मध्ये सांगितलेलं आहे, कलम 8 मध्ये सांगितलेलं आहे. कोणतं करेक्ट आहे? तिसरा ऑप्शन. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. मागितलेली माहिती जनमाहिती अधिकाऱ्याने पुढील किती दिवसात दिली पाहिजे? आत्ताच सांगितलं ना मी, तुम्ही जेव्हा अपील करता, बघा तुम्ही जेव्हा अपील करणार आहे, अपील तर तेव्हा करणार जेव्हा तुम्ही अर्ज करणार आहे, अपील तेव्हा नंतर करणार, आधी अर्ज करणार. अर्ज केला तुम्ही चुकीच्या दुसऱ्या प्राधिकरणाकडे केला, जसं आपले सरकार पोर्टलवर, मग ते काय करेल, अर्ज हस्तांतरण करेल. अर्ज हस्तांतर करण्याचा कलम सांगितलेलं आहे त्यांनी, त्याच्यानुसार 5 दिवसाच्या आत ते सगळं करतील. तुमची माहिती दिली किती दिवसात द्यायची सांगितलेली त्यांनी, तर हे कलम 7 मध्ये त्यांनी सांगितलंय. तुम्हाला कलम 7 मध्ये त्यांनी सांगितलेलं होतं, बरोबर आहे, की 30 दिवसांच्या आतमध्ये तुम्ही ती माहिती द्यायची. म्हणजे तुम्ही एखाद्याकडे अर्ज केला अन्य प्राधिकरणाकडे, तो तुमचा जो संबंधित प्राधिकरण असेल त्याच्याकडे 5 दिवसाच्या आत अर्ज हस्तांतर करेल. कलम 7 नुसार ते तुम्हाला 30 दिवसात माहिती देतील. तुम्ही व्यथित झाला तर खाली देतील प्रथम अपील अधिकारी, त्यांच्याकडे तुम्ही अपील करायचंय. अपील झाल्यानंतर तुम्ही तरी व्यथित झाला तर 90 दिवसांच्या आत तुम्ही द्वितीय अपील करू शकता. तर असं त्यांनी सांगितलं आहे. मग याच्यानुसार 30 जे आहे 30 दिवसात हे उत्तर काय आहे, बरोबर आहे. कळलं? RTI बद्दल आणखी काही महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत ते देखील आपण इथे बघणार आहे. पण तुम्हाला सांगू, नुसते प्रश्न करून सुद्धा भागणार नाही. अशा 26 संघटना तुम्हाला एकदा वाचणं गरजेचं आहे की जे वगळलेले आहेत, सोबत महत्त्वाची कलम इथे दिलेले आहे. डिटेल कायदा तुम्हाला आपण ऍप्लिकेशनवर घेणारच आहोत. त्याला थांबूया इथे. Thank you.